नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसाला पण सुरुवात झाली, लोक पेरणीला पण सुरुवात केलं नाही, पेरणी झाले, आता फोडायला पण सुरुवात केलं नाही. तर मी गमल्यात घेऊन जांबी वरती लावायला जातो आहे. काजूची रोपं आहेत, ती मोठी झाली होती थोडी, तर म्हटलं लावून टाकूया. तर मी घेतले 4 गमेल्यामध्ये, आईस पण घेऊन येते मागून. त्या गमेल्यात 3 आहेत. वाकून जायला लागणार, काजूची फांदी लागू शकते, तर वाकायला लागेल. एक मिनिट, फांदी लागलीच काजूला. एक मिनिट, पायर पण खाली पडले, अडचणीचा भाग होता. तर पावसातून हिरवळ पण सुंदर दिसते. पायवाट आहे, पायवाट शोधत शोधत जाऊन वरती जायचं आहे. हा वरती डोंगर दिसतोय तिकडे. तर समोर दिसते त्या मल्यामध्ये आता फोडणी चालू आहे. लोकांनी आता जास्त मशीनचा वापर करतायत. बैल आता जोत होतो ते पण काही जण बैल विकतात आणि मशीनचा वापर केला जातो. तर आपल्याला वर जायचं आहे एवढं अंतर चढून. बघ, हा कोणता पक्षी आहे समजत नाही, तो पण मोठा आहे, त्याची चोच मोठी असते. काहीतरी बोलतं तर आता आठवत नाही शब्द. तर जांबी ठेवल्या आहेत बांधावर, तर बेड्या उघडून जातो आतमध्ये, खड्डे मारायला सुरुवात करतो. तुम्ही म्हणत असाल जांबी म्हणजे काय, हे समोर दिसते काजूचं रोप आहे ना, त्याला आम्ही जांबी म्हणतो. कोकणातल्या भाषेतला हा शब्द आहे जांबी. तर आय पण दिसत नाही कुठं, आली हळूहळू येत असेल. मी आलो पटकन फास्ट. चला बेडा उघड्या. तरी जागा समोर दिसते, याला टेंब म्हणतात. तर किती खड्डे मारायचं, 1 2 अजून 3 4. पहिले लावलेली होती काजूची ते रोपं, ती मेलीत, त्याच्यामुळे आता परत आणले होते नवीन काजू लावायला. जागेचा काही प्रॉब्लेम आहे समजत नाही, वाढ होतच नाही याची. हे अजून लहान रोपटं आहेत. हा फणस आहे इकडे लावलेला, आणि हे काजू आहे तिकडे.
ही लावली होती तर झालीत मोठी ही. तर 1 फुटाचा खड्डा मारून ठेवला आहे. तर पायर बघा छोटी केवढी आहे आणि माती काढायला डबा आहे. पावड्यान माती काढता आली नसती.
चल चल कागद
तर पहिलं मम्मीन पावडं टाकलं मुंग्याची. आता मीठ टाक.
मी टाकलं ना.
टाकलंस काय? कुठे टाकलंयस?
हा काय दिसतंय ना बारीक ना लय काय.
तर मीठ पण टाकते. खायचं घरातलं असतं ते मीठ असतं. आणि आता पहिलं मम्मीने लावलं नाही काजूचं रोपटस.
बस आहे ना.
सांग चांगलं होऊ दे, मोठं होऊ दे.
तू सांग आम्हाला सांग जरा व्यवस्थित होऊन दे बाबांनो.
दे.
बाबांचं नाव घे. कुठले म्हणतो बाबांनो लावतो आहे चांगलं त्या तिसऱ्यांनी लावतो आहे.
मीठ कारण टाकलं आहे, कारण म्हणजे मिठाचं वालवी लागत नाही, कारण कीड पण जास्त लागत नाही म्हणून मीठ टाकलेलं आहे. खाली कातल लागलं आहे, ते भर करायला लागणार मातीची थोडी. पण ते काताला पण ते मुलं फोडतात ना, जशी वाढ होत तशी
त्याला चांगलं माती खालीच जाईल. हां
माती जास्त लागत असेल. तर 1 2 3 ही आता चौथे, ते 5 आणि 6 आणि एक सातवी कुठे लावायची?
ये ये
लाव. अरे फाड आधी पिशवी ती.
कागद काढी.
फाड. थांब, तू धर, तू धर, मी फाडतो. तर लावून झाले, पावसाला पण सुरुवात झाले. टाळे टाकलेले आहेत ते गवत जास्त येऊ नये म्हणून काजूच्या मुदामध्ये. तर 1 2 3 4 5, 5 अशा लावलेल्या आहेत, सॉरी 7 लावलेल्या आहेत. आणि काठी पण आधाराला लावून ठेवलेले आहे वाऱ्याच्या झोकान हलू नये म्हणून. तर फणसाला कुंपण केलेलं आहे, काटेरी झाडं लावलेले आहेत वानर खाऊ नये म्हणून. तर पावसाची पण रिमझिम चालू झाले. तर काजू पण लावून झालेत. तर चाललेलो आम्ही घरी आता. अवतार बघा मातीन सगळं रंगलोय. तर आपल्याला मेडक्याची गरज आहे, मांडव करायचा आहे पडवलांचा, त्याच्यामुळे मडक्याची गरज आहे.
इथे इथे तोड.
मम्मी तोडते आता आतमध्ये जाऊन. रानातलंच आहे, हा खराब आहे झाड. हे बाजूला ही सगळी जाली आहे, जालीमध्ये अडकलेलं आहे, साफ करते. भेटेल काय तोडायला?
हे जाल तोड आणि इथं तोड.
अजून तोडू?
इथं इथं हा. आता खाली.
तू तोड तोड मग तू.
तू तोड चल. हा, जाल साफ कर.
बस.
हा.
इथे तोडू?
हा, तोड तोड. दुसरीकडे घाव घाल. हे जाल तोड, मुदाशी अडकले ती ती ती. हा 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 काढ सगळं. हा तोड. हा, आता कसं मग तुम्ही का सांग सावकाश. आता घाव घाल सावकाश.
तोडायला भेटत नाही.
जाल आहे ना. हा, पडला.
तर हे बघा, एक इथला तोडलेला आहे, वरतून आणलेला होता एक मेडका. दोन झालेत, घरी आहेत दोन, तर चार असे मेडके लागणार आहेत आम्हाला. बघूया रानात कुठे भेटतात का. मेडके घेशील की मी घेऊ? चला तर जाऊया परतीच्या प्रवासाला घरी. पाऊस पण थेंब थेंब पडतोय.